माझे पंजोबासनी तारपा वाजवला, माझे वाडगोबासनी वाजवला, मेहे वाजवला, नाथा पोरा तुला वाजवायचा आहे. माझे पंजोबासनी तारपा वाजवला, माझे वाडगोबासनी वाजवला, मेहे वाजवला, नाथा पोरा तुला वाजवायचा आहे. तरी मी असा तुला त्रास देतो, तुला माझ्या घरात नाही ठेवायचो. तू लोकांच्या लग्नाला तिकडे बँजो पार्टी घेणं वाजवा हिंडत जीवा खा.
ना काय रे, काय करीस?
अरे काय नाही, येऊ आहो बसून.
नाही, काही कामातच आहेस काय?
नाही दिसतात.
ते एक काम असा घेऊन आलो होतो सर.
काय रे काम?
अरे आथान दोन एक दिवस झालं आमच्या घरात काही काही असा वेगळाच जसा व्हायला लागला आहे.
असं रे?
एक एकदा भांडीशी खराडत, एक एकदा माजरा अशी आरडत ना.
हो.
आज तर आप्पा पसंत आर लागला.
असा?
हम्म.
हो.
ते काय म्हणे एखादं भगत हवा ते घेऊन जात असते त्याचे
हो आहे, भगत आहे, वेगळा सवाल आहे.
काम करेल ना तो?
हो, लगेच काम करेल.
हां, तर काय तरी लागेल ते आपले देव.
हो. हो हो, चालेल.
पण ते घराचा आम्हाला निटका असा करतो.
हो हो, ते काहीतरी वेगळाच आहे ते. जायला लागेल, भक्ताकडे जायला लागेल.
वेगळाच हवा. चल जाऊ.
हो, चल चल.
चल. पण हवा ना भेटेल ना आपल्याला?
हो.
देवाचं पण पडल, आव पडल देवा.
DJ Kundan.
देवा सपन पडल, आव पडल देवा. देवा उठून बसलो, अरे बसलो देवा.
पोरा या तारपा घेन ना आपली जी संस्कृती आहे ना ती टिकवाय लागल. वाढ वडिलापासून आहे ती. या तारपा तुझ्या हातात आहे ना, या तुला वाजवायला लागल. नाही परंपरा आपल्या आदिवासीची आहे ना, ती तुला पिढीन पिढी टिकवाय लागल.
पोरा हो, सांगायची काही गरज नाही. या टमरेल पडला ना, मला लगेच समजला का तुमची काय समस्या हवी आहे सांग.
हो बाबा हो.
फार मोठी समस्या आहे तुमची, पण टमरेल बाबा सगळा चांगला करेल. बस फार मोठा तारकरी होता. तारपा वाजून वाजून तो गेला. खरं आहे का खोटा?
हां बरोबर बाबा.
पोरा, तारप्याची जी ही विद्या आहे ना ती तुला उचलायला लागेल पोरा. जोपर्यंत तू तारपा वाजवीस नाही तोपर्यंत या तुम्हाला नडा देल.
हो बाबा.
तुला तारपा शिकायला लागेल.
हां बाबा, हां बरोबर. पण बाबा मी तर बेंजो पार्टीत वाजवायला जाय, या अचानक कशाक तारपा वाजवायचा जमल? बारीक पायशी वाजवत नाही ते जमता. पण बाबा नाही मला जमायचा त्या तारपा वाजवायला आता.
पोरा, तू तारपा हो वाजवशील ना सालेसला हो नाचवशील?
पण बाबा माझी तर बायकोच नाही तर सालीस कोणाची राहल?
हा पोरा, तुझी बायको आहे,
हो बाबा, बायको आहे
याचे सालिसला नाचव.
चालेल बाबा, मी याची सालीसला नाचवन.
बाबा, पण माझी साली सुद्धा आहे.
हा
हो.
पोरा, तू माझे सालिसला नाचव,
हो बाबा, मी तुझी सालीसला नाचवन, पण मी तारपा शिकनूच.
माझे सालिसला नाचव. अथ सालिस महत्वाची आहे रे, मग ती कोणाची हो रे ह, फक्त सालीच नाचली पाहिजे.
हां हो हो बाबा, मी काही पण करून तारपा शिकनूच ना, तुझी सालीसला नाचवल्याशिवाय राहायचो नाही.
बोलो टमरेल बाबा की.
जय.
जय.
पोरा हो, काही आणेल हो आता ठेवा, या लोग्यानुच ठेवा.
काय दिलं
कुठे ठेवले होते ते? हां ये घे.
बाबा? बोलो टमरेल बाबा की.
जय.
जा पोरा हो.
देवा सपन पडल, आव पडल देवा.
DJ Kundan.
देवा.